The Daily Update News.
Maharashtra शासनाने आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याचा कायदा आणण्याच्या प्रस्तावाविरोधात आदिवासी काँग्रेसनं तीव्र विरोध दर्शवलाय. हा प्रस्ताव घटनाविरोधी आणि अन्यायकारक असल्याचं सांगत आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक वसंत पुरके यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिलाय. पुरके यांनी पत्राद्वारे स्पष्ट केलं आहे की आदिवासींच्या जमिनी हा त्यांच्या अस्तित्वाचा आणि संस्कृतीचा भाग आहे आणि त्या कोणत्याही परिस्थितीत हस्तांतरित केल्या जाणार नाही. जर सरकारने हा प्रस्ताव मागे घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा त्यांनी दिला. संवैधानिक आणि कायदेशीर आधार. आदिवासी काँग्रेसने आपल्या निवेदनात या प्रस्तावाविरोधात अनेक कायदेशीर मुद्दे मांडले आहेत. संविधानाची पाचवी अनुसूची. ही अनुसूची आदिवासी जमिनींचं संरक्षण करते आणि अशा कोणत्याही धोरणासाठी राज्यपाल आणि आदिवासी सल्लागार मंडळाची पूर्व परवानगी आवश्यक आहे. पेसा अधिनियम 1996 या कायद्यानुसार जमिनीवरील सर्वोच्च अधिकार ग्रामसभांना आहेत. शासनाचा प्रस्ताव या अधिकारांचं उल्लंघन करतो. वन हक्क कायदा 2006 या कायद्याअंतर्गत आदिवासींना मिळालेल्या जमिनीचे हक्क हस्तांतरित करता येत नाहीत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता या कायद्यातील कलम 6 नुसार आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना हस्तांतरित किंवा भाड्याने देण्यास स्पष्ट मनाई आहे. आदिवासी काँग्रेसची मागणी. आदिवासी काँग्रेसने शासनाला तात्काळ खालील मागण्या पूर्ण करण्याचं आवाहन केलंय. आदिवासी जमिनी भाडेतत्वावर देणारा कोणताही कायदा आणू नये. आदिवासी जमिनीचं मूळ स्वरूप आणि हक्क अबाधित ठेवावे. या कायद्यांचं पालन करण्याची लेखी हमी द्यावी. शासनाने भूमिका स्पष्ट न केल्यास संपूर्ण राज्यात, विशेषतः विदर्भात तीव्र जनआंदोलन छेडलं जाईल, असा इशारा आदिवासी काँग्रेसने दिलाय. पत्रकार परिषदेला प्राध्यापक माधव सरकुंडे, ॲडव्होकेट सीमा तेलक आणि माणिक मेश्राम आदी उपस्थित होते.
प्रेस घेऊन सांगितलं की याच्यानंतर आदिवासींच्या जमिनी या अनेक लोकांना, उद्योजकांना, इंडस्ट्रियलिस्टला भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेणार, अर्थात गैर आदिवासींना, जे कोणी असतील ते गैर आदिवासींना भाडेतत्वाने देण्याचा निर्णय घेण्याची त्यांनी मानसिकता, त्यांनी मनीषा व्यक्त केली आणि तसंच एक अमेंडमेंट बिल आणून ते सभागृहामध्ये मंजूर करणार आहे, पास करणार आहे. हे राज्यच मुळात कायद्याचं आहे आणि लोककल्याणकारी भूमिका घेणारे हे राज्य आहे. कल्याणकारी स्टेट आपण फेडरल म्हणजे सोशल वेलफेअर स्टेट म्हणून आपण स्वीकारलेलं आहे. कल्याणाच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात आदिवासी कधीही अडथळा निर्माण करत नाही, त्याची ती ताकद पण नाही. पण आदिवासींची किमान अपेक्षा ही आहे की त्यांच्या मार्गामध्ये निर्माण होणारे अडथळे तरी किमान कमी असले पाहिजे, त्याच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी ह्या देखील कमी असल्या पाहिजे, किंबहुना निर्माण झालेल्या अडचणी ह्या सरकारने पुढाकार घेऊन सोडवल्या पाहिजे, दूर केल्या पाहिजे, त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे, ही आदिवासींची अपेक्षा आहे. खरं तर आदिवासी आणि SC आणि ST हे दोघंही या भारतीय संविधानाचे अपत्य आहे, OBC सगळेच हे, कारण हे घटनात्मक आरक्षणाचे हे लाभार्थी आहे. तर घटनेने त्यांना सुंदर संरक्षण दिलेलं आहे. तुम्हा आम्हाला सुद्धा निसर्गाने जन्म दिला, परंतु जन्म दिल्याच्या नंतर जगण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण त्याचं संरक्षण करण्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी संविधानाने घेतलेली आहे.
तुम्हाला श्वास घेण्याचा सुद्धा नैसर्गिक अधिकार आहे, पण त्याला देखील प्रोटेक्शन घटनेने दिलेलं आहे. म्हणून माझी विनंती ही आहे की या सरकारने कुठलेही निर्णय घ्यावे, पण आदिवासींवर म्हणा की या राज्यातल्या किंवा देशातल्या कुठल्याही माणसाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अडथळे निर्माण करणारे कुठलेही कायदे, कुठलेही GR, कुठलेही परिपत्रक निर्गमित होता कामा नये. विनय भाऊ, मी नम्रपणे सांगेन आपल्याला, आदिवासींच्या सोबत खूप सुंदर सुंदर कायदे आहेत. आमचं भाग्य हे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.